नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात वीस मोठ्या घोषणा एक जानेवारीपासून लागू. एकतीस डिसेंबर बुधवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि प्रत्येकासाठी अतिशय महत्त्वाची बातमी. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर सायबर गुन्हेगारी वाढण्याची शक्यता असल्याने सायबर पोलिसांनी नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. सध्या व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम अशा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हॅपी न्यू इयर, नववर्षाच्या शुभेच्छा, गिफ्ट ऑफर अशा नावाने फसव्या लिंक आणि फाईल्स पाठवल्या जात आहेत. या लिंकवर क्लिक केल्यास मोबाईलमध्ये व्हायरस शिरू शकतो आणि वैयक्तिक माहिती चोरीला जाण्याचा धोका असतो. सायबर पोलिसांच्या माहितीनुसार काही लिंकवर क्लिक करताच मोबाईल हॅक होतो आणि बँक खात्यातील पैसे काढले जाऊ शकतात. अनेकदा या संदेशांमध्ये A P K files download करण्यास सांगितले जाते, जी अत्यंत धोकादायक असते. ओळखीच्या व्यक्तीकडून संदेश आला तरीही लिंक उघडण्याआधी खात्री करून घ्यावी, असा सल्ला पोलिसांनी दिला आहे. नागरिकांनी कोणतीही संशयास्पद लिंक, व्हिडिओ किंवा फाईल्स उघडू नये, तसेच O T P, password, bank माहिती कोणालाही देऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. फसवणूक झाल्यास तात्काळ सायबर क्राईम हेल्पलाईन एकोणीस तीसवर संपर्क साधावा किंवा cyber crime dot government dot in या संकेतस्थळावर तक्रार नोंदवावी. थोडीशी काळजी घेतली तर नववर्ष आनंदात आणि सुरक्षितपणे साजरे करता येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. ही बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा येथील महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाची सुमारे तीन एकर आठ आर जमीन श्री अंबादेवी संस्थान अमरावती यांना विनामूल्य देण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. ही जमीन धार्मिक आणि सामाजिक कामासाठी वापरण्यात येणार आहे. या निर्णयामुळे अंबादेवी मंदिर परिसरातील सुविधा वाढण्यास मदत होणार असून भाविकांसाठी सोयीसुविधा अधिक चांगल्या पद्धतीने उपलब्ध होणार आहेत. तसेच या भागातील धार्मिक पर्यटनालाही चालना मिळणार आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत फक्त हाच एक निर्णय घेण्यात आला आहे. महसूल खात्याच्या प्रस्तावाला मंत्रिमंडळाने एकमेता एकमताने मंजुरी दिली आहे. हा निर्णय धार्मिक विकासासोबतच स्थानिक पर्यटन आणि रोजगाराच्या दृष्टीनेही महत्त्वाचा मानला जात आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. नाशिक ते सोलापूर या तीनशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीच्या भव्य सहा पदरी महामार्गाला केंद्र सरकारने अधिकृत मंजुरी दिली आहे. या प्रकल्पामुळे उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र एकमेकांना अधिक वेगाने जोडले जाणार आहे. या महामार्गाच्या बांधकामासाठी सुमारे एकोणवीस हजार एकशे बेचाळीस कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. सध्या नाशिक ते सोलापूर प्रवासासाठी लागणारा एकतीस तासांचा वेळ आता थेट सतरा तासांवर येणार आहे. तसेच सध्याचे चारशे बत्तीस किलोमीटरचे अंतर कमी होऊन ते तीनशे चौऱ्याहत्तर किलोमीटरवर येईल. हा महामार्ग केवळ शहरांनाच नाही तर आठ रेल्वे स्थानके आणि सहा विमानतळांना जोडणारा एक महत्त्वाचा दुवा ठरणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही फक्त कॅलेंडर बदलण्याची तारीख नाही, तर आर्थिक बाबतीत अनेक महत्त्वाच्या कामांची डेडलाईन आहे. त्याचबरोबर एक जानेवारी दोन हजार सव्वीसची सकाळ सर्वसामान्य नागरिकांसाठी अनेक बदल घेऊन येणार आहे. बँकिंग, करप्रणाली, डिजिटल पेमेंट आणि गुंतवणूक या संदर्भातील नियमांमध्ये मोठे बदल लागू होणार आहेत. जर तुम्ही हे बदल वेळेत लक्षात घेतले नाहीत तर तुमचा मोठा तुम्हाला मोठा दंड भरावा लागू शकतो आणि तुमच्या आर्थिक सेवा अडचणीत येऊ शकतात. तर बघा, कर्ज घेणाऱ्यांसाठी नव्या वर्षातील सर्वात मोठा बदल म्हणजे क्रेडिट स्कोअर अपडेट होण्याची पद्धत. आतापर्यंत सिबिल सारखे अनेक ब्युरो महिन्यातून एकदाच माहिती अपडेट करत होते. मात्र एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून क्रेडिट स्कोअर आठवड्याला अपडेट होईल. म्हणजेच लोनची ई एम आय किंवा क्रेडिट कार्डचं बिल एका दिवसाने जरी उशिरा भरलं तरी त्याचा परिणाम लगेच तुमच्या स्कोअरवर दिसू शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एल पी जी आणि इंधनाच्या दरामध्ये बदल. तेल विपणन कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी इंधन दरांचा आढावा घेतात. एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी L P G, C N G आणि ए टी एफचे नवे दर जाहीर होतील. आंतरराष्ट्रीय कच्च्या तेलाच्या किमतीनुसार हे दर वाढू किंवा कमी होऊ शकतात, ज्याचा थेट परिणाम घरगुती बजेट आणि प्रवासाच्या खर्चावर होईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नवीन इन्कम टॅक्स कायद्याची शक्यता. नव्या वर्षात कर प्रणालीत ऐतिहासिक बदल होणार आहे. केंद्र सरकारनुसार जुना आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट लवकरच रद्द केला जाणार असून एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून नवा आयकर कायदा लागू होणार आहे. या कायद्याचा उद्देश कर प्रक्रिया सोपी करणे असणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यू पी आय आणि डिजिटल पेमेंटवर अधिक कडक नियम. डिजिटल फसवणूक वाढत असल्यामुळे एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून यू पी आय आणि डिजिटल व्यवहारांसाठी नियम कडक होणार आहेत. गुगल पे, फोनपे, व्हॉट्सअप पे यासारख्या यू पी आय ॲप्सना आता अधिक कडक के वाय सी प्रक्रिया पाळावी लागेल. नव्या नियमांनुसार mobile number verification, bank account link वापरताना अतिरिक्त सुरक्षा स्तर जोडले जातील. यामुळे बनावट अकाउंट्स आणि फसवणूक रोखण्यास मदत होईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. पॅन आधार लिंक नसेल तर पॅन कार्ड निष्क्रिय. सरकारने स्पष्ट केलं आहे की पॅन आणि आधार लिंक करणं अनिवार्य आहे. जर तुम्ही अजूनही ही प्रक्रिया पूर्ण केलेली नसेल तर एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून तुमचा पॅन कार्ड निष्क्रिय होऊ शकतो. त्यामुळे तुमच्यासाठी खालील अडचणी येऊ शकतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. स्मॉल सेव्हिंग्स योजनांच्या व्याजदरात कपात होण्याची शक्यता. Public provident fund, Sukanya Samriddhi Yojana, national saving certificate योजना अशा लहान बचत योजनांमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी एकतीस डिसेंबर महत्त्वाचा दिवस आहे, कारण सरकार दर तिमाहीला या योजनांच्या व्याजदरांचा आढावा घेते. पाच डिसेंबर रोजी आर बी आयने रेपो दरात झिरो पॉईंट पंचवीस टक्के कपात करून तो पाच पॉईंट पंचवीस टक्के केला आहे. त्यामुळे एक जानेवारीपासून सुरू होणाऱ्या नव्या तिमाहीत स्मॉल सेव्हिंग्स योजनांच्या व्याजदरात कपात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर एकतीस डिसेंबरपूर्वी गुंतवणूक करणे फायदेशीर ठरू शकते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. I T R फायलिंगसाठी एकतीस डिसेंबर अखेरची संधी. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी I T R भरण्याची शेवटची तारीख एकतीस जुलै होती. जे करदाते तेव्हा रिटर्न भरू शकले नाहीत त्यांच्यासाठी उशिरा रिटर्न भरण्याची अंतिम तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. मात्र जर तुम्ही एकतीस डिसेंबरपर्यंत I T R भरला नाही तर तुमचा टॅक्स रिफंड मिळणार नाही. नंतर तुम्हाला अपडेटेड रिटर्न्स भरावा लागेल, जो खूप महाग पडू शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नवीन वर्षात या महिलांना मिळणार नाहीत पंधराशे रुपये. लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेतील काही महिलांचे लाभ आता बंद होणार आहेत. नवीन वर्षात म्हणजेच उद्यापासून अनेक लाडक्या बहिणींना योजनेतून बाद केले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांना के वाय सी करणे अनिवार्य केले होते. दरम्यान ज्या महिला के वाय सी करणार नाही त्यांचा लाभ बंद केला जाणार आहे.
तर ह्या होत्या आत्ताच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या, सर्वसामान्यांच्या जीवनावर अतिशय परिणाम करणाऱ्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ब्रेकिंगन्यूज. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा महत्त्वपूर्ण वाटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.